राज्यात एक जागा अशी आहे जिथे एका विशिष्ट काळांमध्ये लाखो काजवे चमचम करत रात्रीच्या वेळी सगळा परिसर उजळवून टाकतात, यामुळे सगळा परिसर लाइटिंग लावल्यासारखा चमचम करतो. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग तेविसावा आणि आज मी बोलतोय अहिल्यानगरमधल्या भंडारदरा, कळसुबाई, हरिश्चंद्रगड अभयारण्याच्या परिसरातल्या काजव्यांच्या जत्रेबद्दल. मे महिन्याच्या शेवटच्या आणि जून महिन्याच्या पहिल्या पंधरवड्या दरम्यानच्या काळात भंडारदरा, घाटघर, कळसुबाई परिसरात हजारो झाडांवर काजव्यांचं हे जादुई जग अवतरतं. वळवाचा पाऊस सुरू व्हायची वेळ असली की या काजव्यांचा मिलनाचा काळ सुरू होतो. जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी लुकलुकणाऱ्या शेकडो काजव्यांमुळे हा परिसर उजळून निघतो आणि रात्रीच्या वेळी जंगलातली सगळी झाडे ही क्रिसमस ट्री सारखी चमकायला लागतात. काजव्यांच्या शेपटीत ल्युसिफेरिन नावाचं एक केमिकल असतं. या केमिकलची ऑक्सिजन सोबत जेव्हा रिॲक्शन होते तेव्हा त्यातनं लाईट बाहेर पडतो आणि त्यामुळे हे लाखो काजवे एक सोबत चमकू लागतात. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार अनुभवण्यासाठी आजकाल काजवा महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यात कॅम्पिंग आणि ट्रेनिंगच्या सहाय्याने अनेक लोक हा सोहळा अनुभवतात. माळशेज घाट, लोणावळा परिसर या परिसरातही हे चित्र पाहायला मिळू शकतं. तुम्हालाही रात्रीच्या वेळी अंधारात चमकणारी काजव्यांची जत्रा पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा.